नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
ख्यातनाम शिल्पकार महेंद्र थोपटें यांना पुणे अचिव्हर्स 2023चा सन्मान, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पुरस्कार बहाल. देशभरातून भारतीय महापुरुष क्रांतिकारकांच्या ऐतिहासिक प्रतिमा साकारणारे प्रसिद्ध शिल्पकार महेंद्र थोपटें यांना महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने पुणे येथे राज्याचे उपराज्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते त्यांच्या कलाक्षेत्रातील योगदानाबद्दल पुणे अचिव्हर्स 2023चा पुरस्कार प्रदान करण्यात आला. याप्रसंगी महिला आयोग प्रदेश अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, आमदार विलास लांडे, पिंपरी चिंचवड महापालिका आयुक्त शेखर सिंह, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ प्रदेश अध्यक्ष वसंत मुंडे, पत्रकार नितीन शिंदे, राहुल तांबुळे आदी मान्यवर उपस्थित होते. गेली 20 वर्ष सातत्याने आपला कलासंस्कार कलादालनाच्या माध्यमातून ते शिल्पकला क्षेत्रात आपला नावलौकिक टिकवून असून दिवसभर विविध देशभरातून विविध राज्यात विविध महापुरुषांच्या उंच प्रतिमा बनवण्यात त्यांचा हातखंडा मानला जातो. नुकताच महाराष्ट्र राज्यातील सर्वात उंच असा 25 फुटाचा शिवछत्रपती पुतळा साकारला असून येत्या 19 फेब्रुवारीला कोकणातील रोहा येथे स्थापन करण्यात येणार आहे. राजदंडाधिष्ठित अनोखा शिवपुतळा, शिवाजी शिवाजी पितापुत्र भेट शिल्प असे विविध शिल्पसृष्टी प्रकल्पही त्यांनी साकारले. अनेक पुरस्कारांचा सन्मानही महेंद्र थोपटें यांना मिळाले. राज्यातील पहिला अत्याधुनिक मार्तंड विजय शिल्पसृष्टी प्रकल्प जयाद्री खोऱ्यात जेजूर येथे उभारणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
नमस्कार, मी ज्योती महेंद्र थोपटें. आज 25 डिसेंबर 2023 रोजी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघातर्फे पुणे अचिव्हर्स हे अवॉर्ड माझ्या मिस्टरांना महेंद्र थोपटें यांना देण्यात आले, सन्माननीय अजितदादा पवार यांच्यातर्फे. त्याबद्दल मी पत्रकार संघ आणि आयोजित त्या सगळ्यांचे आभार प्रकट करते. आणि माझ्या मिस्टरांच्या कलाक्षेत्रातील या पूर्वीपासून 20 वर्ष जे काही कार्यरत आहेत त्याबद्दल त्यांचा सन्मान केला, याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करते आणि सर्वांचे आभार मानते.
सर्वांचे आभार मानतो. ते माझं रेकॉर्ड झालंय आता.
मी रामदास कांबळे. आज कलासंस्कार स्टुडिओचे संचालक माननीय महेंद्र थोपटें सर यांना आज महाराष्ट्र पत्रकार संघाच्या तर्फे आज पुरस्कार मिळाला. पुणे अचिव्हर पुरस्कार मिळाल्या संदर्भात आज खूप आनंदाची गोष्ट आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.